शिक्षणानं अर्धवटपणा वाढलाय. पूर्वीचं काय व्हायचं, एक एक्स वाय झेड डॉक्टर आहे, त्याच्याकडे गेलोय आपण, त्याला सरेंडर असायचो. तो फॅमिली फिजिशियन असायचा, फॅमिली डॉक्टर असायचा, त्याला आपल्या घराच्या सगळ्या नसा माहिती असायच्या, तो सांगतोय तिथं पाणी घालायचं, एवढं डोक्यात असायचं, तिथं अक्कल लावायची नाही. पण आता गंमत अशी झाली, म्हणजे माझ्याकडे येताना काय, कोणत्याही डॉक्टरकडे जाताना ही लोकं आपला आजार काय आहे हे Google वर सगळं सर्च करतात, प्रिंटआउट काढतात, त्याच्यात मार्किंग करून आणतात, मला हे हे झाले, मला ह्याची औषधं द्या. त्या डॉक्टरला हे वावच देत नाहीत. तुम्हाला गंमत सांगतो, डोळा दुखणं दुखणं सिम्पटम कॉमन आहे ना, मग ते ग्लॉकोमामुळं दुखतो, तो पडद्याला सूज आल्यामुळं दुखतं, ते नसांना सूज आल्यामुळं दुखतं, सायनसमुळं दुखतं, कानाचा विकार असेल तर डोळा दुखायला लागतो, घशाचे विकार असले तरी डोळा दुखायला लागतो, पोटात गॅस झाला तरी डोळा दुखतो, नंबर लागला असेल तरी डोळा दुखतो. डोळा दुखणं सिम्पटम एकच आहे, पण कारणं अनंत आहेत. हे डायग्नोज त्या डॉक्टरला करू देत ना. तसं न होता आता होते काय, आपणच सगळं घेऊन जातो आहे आणि मग त्या डॉक्टरवरती बर्डन आणत असतो. त्यामुळं मला हे झाले मी हे करतो, मला हे झाले मला हे औषध द्या, हे अगोदरच चालू झालेलं असतं. ही अक्कल त्या वैद्याला आहे हो, तुम्हाला नाही. शिक्षणामुळे अडाणीपणा आलाय तो हा. एखाद्या डॉक्टरला त्यानं पाच दहा वर्षे शिक्षणाला घातलेत ना, त्याला त्याच्यातली अक्कल आहे, त्याला द्या ना दोन पाचशे रुपये. तुम्ही औषध उपचार घेऊन शरीराचं म्हातारे करण्यापेक्षा कन्सल्ट करा. औषध घेण्यासाठी नाहीच आहे म्हणत, जा भेटा, विचारा आणि मग तसा आहार विहार ठेवा, म्हणजे तुम्हाला औषधांची गरज नाही.